नमस्कार, मी ऐश्वर्या भालेराव, vajradhari न्यूज मध्ये आपले स्वागत. माती आणि बारशाचे राजकारण जनतेच्या प्रश्नावर कधी येणार? गेल्या चार साडेचार वर्षात Khanapur आटपाडी मतदारसंघात जनतेच्या प्रश्नावर एकही लढा किंवा आंदोलन माजी आमदार sadashiv patil व त्यांच्या गटाकडून झालेले नाही. कर्जमाफीचा मुद्दा राज्यभर पेटला होता, पण Khanapur आटपाडी मतदारसंघात कमालीची शांतता होती. लोकांच्या प्रश्नावर कुणी आवाज उठवायला, बोलायला तयार नव्हतं. मुळात इथे लोकांच्या प्रश्नावर कुणी बोलत नाही, लढत नाही, याचा अर्थ इथे कुठले मुद्दे नाहीत, लोकांचे प्रश्न नाहीत असे नाही. रस्ते, पाणी, नागरी सुविधा, प्रशासनातील गळचेपी, भ्रष्टाचार असे अनेक प्रश्न आहेत, पण यावर कुणी बोलत नाही, भांडत नाही. सत्तेचे कोंडे पालटते, पण राजकारणाची चौकट कधी मोडलेली दिसत नाही. बाबर काय, पाटील काय, राजकारणाची चाकोरी एकच दिसते. राजकारण केलं जातंय, पण त्याची चाकोरी वेगळी आहे. नेते मंडळी लोकांच्या प्रश्नावर न बोलता, न भांडता व्यक्तिगत वादाचे बीज पेरतायत. गावागावात झुंजी लावून देतायत. एकाच गटात बापाचा गट आणि लेकाचा गट वेगळा केला जातोय, त्यांच्यात संघर्ष पेरला जातोय. पेटत्या गावकी आणि भावकीवर राजकारण केलं जातंय. बाकी नेते मंडळी लोकांच्या लग्नाला, बारशाला, वाढदिवसाला आणि मातीला आवर्जून जात आहेत. शेंबड्या पोरांचेही वाढदिवस साजरे केले जात आहेत. गुन्हेगारी वृत्तीच्या लोकांनाही शुभेच्छा द्यायला ही मंडळी हजेरी लावताना दिसत आहेत. आजी माजी आमदार आणि युवक नेते त्यासाठी हजेरी लावतायत. आपल्या राजकारणासाठी आपण कुणाला प्रतिष्ठा देतोय, कुठल्या प्रवृत्तीला पोचतोय याचा विचार केला जात नाही. राजकारणासाठी बारशाचे राजकारण केलं जाते. नाही गेले तर कार्यकर्ते नाराज किंवा दहा वीस मतांची किंवा अमुक तमुक भावकीच्या मतांची वजावट होईल ही भीती. या भीतीने नेते मंडळींचा रोजचा दिवस म्हणजे मॅरेथॉन झालाय. नशीब अजून बायकोच्या बाळंतपणाचे आमंत्रण जात नाहीत किंवा नेतेही दवाखान्यात येत नाहीत. मॅरेथॉन सारखे धावणारी हीच मंडळी लोकांच्या प्रश्नासाठी शासनाशी व प्रशासनाशी भांडताना, त्यासाठी रस्त्यावर उतरवताना कधी दिसतील का? Khanapur मतदारसंघाची जी अवस्था आहे तीच थोड्याफार फरकाने जिल्ह्याची आहे. लोकांच्या समस्या खूप आहेत. युवकांचे, महिलांचे, वयोवृद्धांचे, कामगार, शेतकरी, शेतमजूर अशा सर्वच घटकांचे प्रश्न आहेत, पण यावर काम करायला कुणाला सवड नाही. त्यासाठी भांडायला वेळ नाही. यात नेत्यांचा जेवढा दोष आहे तेवढाच लोकांचाही आहे.
लोकांना नेत्यांनी चोऱ्या केल्या तरी चालतायत, पण आपल्या लग्नाला आलं पाहिजे, बारशाला आलं पाहिजे, मातीला आलं पाहिजे. नेत्यांना एवढं केलं की संपलं. बाकी त्यांनी राजकारणासाठी गाव जाळले, घर भरले की हरकत किंवा आक्षेप नसतोय. राजकारणाची ही प्रचलित चौकट कधी बदलणार आहे का? माती व बारशाचे राजकारण लोकांच्या प्रश्नावर कधी येणार आहे काय? निर्भीड आणि निष्पक्ष बातम्यांसाठी पाहत रहा vajradhari news. धन्यवाद.